तीन पिढ्या झाले आम्ही सराफ कुटुंबीय भारतीय जनता पार्टीचा तन मन धन असं सर्व समर्पण करून मी, माझे सहकारी सर्वजण दौंड शहर व तालुक्यामध्ये सतत पक्ष संघटना कशी वाढेल याच्यासाठी प्रयत्न करत होतो. परंतु काही वैचारिक मतभेदामुळे हा जो मनावर दगड ठेवून निर्णय घेतला. परंतु आज मला अभिमान वाटतोय की मी माननीय अजितदादा पवार साहेबांच्या कार्यक्षम नेतृत्वाखाली मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे. दादा, आमचे दौंडकर पहिल्यापासूनच खूप गरीब आहेत, साधे आहेत, भोळे आहेत. दादा, प्रत्येका वेळेस सगळ्यांना दिशाभूल करून असं सांगितलं जातं की बारामतीचा विकास केला जातो आणि दौंडचा केला जात नाही. मुळात आपल्या शहरातील दूरदृष्टिकोनाचा कुठेतरी अभाव पडतो असं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतो. दौंड शहराच्या नजदीक भीमा नदी वाहते, शेजारी SRP camp आहे, बाजूलाच छोट्या छोट्या गावांची लोकसंख्या आहे, परंतु हे कारण सांगितले जातात. जर दौंड शहरातील व्यापाऱ्यांना व्यापार वाढवायचा असेल तर त्यासाठी दौंड नदीकाठचं स्वच्छ करून तेथे एक काठ उभारून तिथे जर बोटिंगचं जर सिद्धटेकला जाणाऱ्या वाहकांची सोय केली तर निश्चितच दौंड शहराचा विकास होईल, दौंडमध्ये व्यापार वाढेल. दौंडमध्ये दादा, हा जेव्हा मी प्रवेश करण्याचा विचार होता, इथे आज वास्तविक दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी सगळ्यांना बोलवलं होतं, परंतु व्यापाऱ्यांना थोडीशी खंत होती, सणासुदीच्या दिवशी स्टेज वगैरे आणून कसं काय आपण करताय. पण हे करण्यामागे एक विशेष उद्देश होता, आजूबाजूच्या तालुक्यातील लोक येतील आणि माझ्या व्यापाऱ्यांचा काय पुन्हा फुलाच्या पाकळी पद्धतीने त्यांचा व्यवसाय होईल, भाषण ऐकल्यानंतर खरेदी होईल. मी सर्वांना विनंती करतो की दादांचं भाषण झाल्यानंतर सर्वांनी काही ना काहीतरी कमीत कमी एक पंथी तरी घेऊन जावी, सगळ्यांनी सगळ्यांचं सहकार्य करावं, त्यामुळे व्यापाऱ्यांचा निश्चित व्यापार वाढेल. प्रत्येकाने एवढे लोक आल्यानंतर निश्चितच दौंडच्या व्यापारामध्ये भर पडेल अशी भावना होती. त्यामुळं मी आज दिवाळीच्या दिवशी मुद्दाम चौकामध्ये हा प्रवेश घेण्याचा हट्ट धरला होता. बोलताना मन भरावून येत आहे. गेल्या 30-35 वर्ष मी ज्या पक्षासाठी संघर्ष केला तो सोडताना मनात भावना दुःख भरून येत आहे, काय बोलावं सुचत नाही. परंतु दादा, मी आपल्याला एकच शब्द देतो की मी दौंड शहर व दौंड तालुक्यामध्ये राष्ट्रवादीला पूर्ण पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो किंवा नगरपालिकेमध्ये पूर्ण 26-0 असा विजय मिळवून देण्याची आपल्याला खात्री देतो.
दादा, आमचे आमचे जे नवीन कार्यकर्ते आहेत, जुन्या कार्यकर्त्यांबरोबर एक होऊन दिवसाची रात्र करतील, 24 तासातले 20 तास काम करतील. दादा, दौंडसाठी फक्त मी एकच मागतो आपल्याला, आमच्या दौंडसाठी एक कॉलेज असावं, इंजिनिअरिंग कॉलेज असावं किंवा फार फार तर मेडिकल, दोनशे मेडिकल कॉलेज असावं. दुसरं एक मागणी होती की एक इंडस्ट्रीज असावी. मला बोलताना भरावून येतो आणि मी काय नेता नाहीये, मला काय बोलता येत नाही. काय चुकलं तर मनापासून क्षमा मागतो, परंतु जे जे काय सुचतंय ते मी बोलतोय. दौंडच्या विकासासाठी एक इंडस्ट्रीज असावी, ती नॉन केमिकल असावी, ज्याच्यामध्ये दौंडच्या लोकांचा 30% समावेश असावा त्यांच्या त्यांच्या योग्यतेनुसार. दादा, दौंडचे लोक शिकलेले आहेत, सवरले आहेत. लोकलचा सुद्धा प्रश्न दादा एवढा गंभीर आहे, दौंडवरनं जायला 2 तास लागतात पुण्याला, परंतु लोकल स्टँड, लोकलचा सुद्धा सगळे स्टेशन उंच होऊन सुद्धा ते चालू केले जात नाही. आपल्याला एवढीच विनंती आहे, आपण प्रशासन असो किंवा आपल्या कॉलेज असो, शैक्षणिक असो किंवा मेडिकल असो, आपण आम्हाला योग्य साथ देतातच, परंतु आम्हाला आपला बारामतीसारखा विकास करून द्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो.